ऐन सणासुदीच्या काळात मुंबई गोवा महामार्गावर खड्डे पडल्याने वाहतूक धोकादायक बनली होती. काँग्रेस नेते नारायण राणे यांच्या संकल्पनेतून श्रमदानातून खड्डे बुजवा हा अभिनव कार्यक्रम काँग्रेसतर्फे राबविण्यात आला.
पावसाळ्यात मुंबई गोवा महामार्गावरून प्रवास करणे म्हणजे अक्षरशः मृत्यूला आव्हान देणे बनले होते. ठिकठिकाणी पडलेल्या खड्ड्यांमुळे अनेक अपघात होऊन काहींना आपला प्राणही गमवावा लागला तर काही जायबंदी झाले. राष्ट्रीय काँग्रेसने यावर तोडगा म्हणून खड्डे बुजवण्याचा कार्यक्रम हाती घेतला. काँग्रेस नेते नारायण राणे यांच्या संकल्पनेतून श्रमदानाने खड्डे बुजवण्यासाठी शेकडो कार्यकर्ते आज रस्त्यावर उतरले. ओसरगाव विठ्ठल मंदिर येथून या उपक्रमाला सुरुवात करण्यात आली. 25 ऑगस्टपूर्वी रस्ते वाहतूक योग्य करू असे आश्वासन सरकारतर्फे देण्यात आले, परंतु सरकारला आणि पालकमंत्र्यांना याचा विसर पडल्यामुळे काँग्रेसने हा उपक्रम हाती घेतला आहे असे नारायण राणे यांनी यावेळी सांगितले.
सरकारने मुख्यमंत्री, PWD मंत्री पाटील आणि पालकमंत्र्यांनी सांगितलं होतं की 25 ऑगस्टपूर्वी गणपतीपूर्वी आम्ही राष्ट्रीय महामार्ग मुंबई गोवा सगळे खड्डे बुजून वाहतुकीला उपयुक्त असा करू, लोकांना त्रास होणार नाही. पण आज तुम्ही पाहताय गणपती गेला आणि तरीही या रस्त्याने गाडी चालवणं अशक्य आहे. एवढे खड्डे आहेत या रस्त्याला. एकतर राष्ट्रीय महामार्ग आहे आणि राष्ट्रीय महामार्ग असताना एवढे खड्डे असताना या जिल्ह्याचे पालकमंत्री हे सरकार दुर्लक्ष करताय. लोकांना होणारा त्रास, अधिक अपघात जे मोठ्या प्रमाणात होत आहेत हे थांबवण्याच्या दृष्टिकोनातून काँग्रेसने निर्णय घेतला की सरकार दुर्लक्ष करताय, सरकार लक्ष देत नाहीये, हे सरकार निष्क्रिय आहे, ते आपण लोकांचा त्रास वाचवण्यासाठी, अपघात टाळण्यासाठी खड्डे बुजवले पाहिजे. म्हणून आम्ही आज हा उपक्रम घेतला श्रमदानाचा. कणकवलीपासून ते थेट सावंतवाडीपर्यंत जेवढे खड्डे आहेत ते आम्ही खड्डे बुजवण्याचं काम करतोय आणि त्यामुळे वाहतूक या हवेवरून चांगल्या रीतीने चालेल आणि होणारे अपघात टळतील या दृष्टीने काँग्रेसने घेतलेला हा उपक्रम आहे. हा अभिनव उपक्रम आहे.
आज या राज्यात सत्ता परिवर्तन झाल्यानंतर, केंद्रात झाल्यानंतर 2.5 वर्ष झाली आणि राज्यात 2 वर्ष झाली. यापूर्वी राणे साहेब या जिल्ह्याचे पालकमंत्री असताना या जिल्ह्यामध्ये कोल्हापूरवरून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रवेश केल्यानंतर आणि गोव्यामध्ये प्रवेश करेपर्यंत या रस्त्यावरती कुठल्याही प्रवाशांना एकही खड्डा या ठिकाणी पाहायला मिळाला नव्हता. गेल्या 15-20 वर्षात या जिल्ह्यातल्या सगळ्या रस्त्याची सुव्यवस्था अतिशय चांगल्या प्रकारे राणे साहेबांनी राखलेली होती. या जिल्ह्यात पर्यटक किंवा चाकरमानी आल्यानंतर प्रशस्ता करून जात होते राणे साहेबांची की या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेल्यानंतर रस्ते पहा. परंतु आजचे जे भाजप शिवसेनेचं सरकार आल्यानंतर इथले पालकमंत्री असतील, ते आमदार असतील, सत्तेमधले ते खासदार असतील, हे गेल्या 2-2.5 वर्षामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये विकासाच्या माध्यमातून संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा भकास केल्यामुळे या राष्ट्रीय महामार्गामध्ये जागोजागी खड्ड्याने मोठं साम्राज्य निर्माण झालेलं असून या रस्त्याने जात असताना आपण गाडीतून जातोय का होडीतून जातोय हे पण या कळत नाही.
खड्ड्यांवरच्या बॅनरबाजीनंतर काँग्रेसने हा खड्डे बुजवा कार्यक्रम हाती घेतला, याची प्रशंसा वाहन चालकांनीही केली.
त्यांनी तो वरच्यावर मस्त खडी टाकून दिली होती, त्यामुळे डांबर असतं ते डांबर त्यामुळे टाकलं नव्हतं. त्यानंतर तो पाऊस पडला, पाऊस पडल्यानंतर त्यावेळी ते सगळं निघून गेलं, परत होतं तसं त्या त्या परिस्थिती निर्माण झालं. आणि आता जो राबवला कार्यक्रम आहे काँग्रेस पक्षाने तो अत्यंत चांगल्या रीतीने राबवला आहे. खडी व्यवस्थित मिक्स झालेली आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे आता अर्ध्या तासामध्ये आम्ही ओरोसपर्यंत पोहोचू शकतो.
या श्रमदान कार्यक्रमाला जिल्हा परिषद अध्यक्ष संग्राम प्रभुगावकर, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दत्ता सामंत, तालुकाध्यक्ष सुरेश सावंत, अशोक सावंत, संदीप कुडतरकर आदी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सहभाग दर्शवला. परेश कांबळी, Kokan Now, Kankavli.